हा फोटो तुम्ही पाहू शकता. हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पब, पार्टी आणि पॉनची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे, हे पात्र एक पॉन स्टार आहे आणि हा पॉन स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये पब, पार्टी आणि पॉन असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत.
बरं, ह्या त्याच बाई आहेत का की ज्या बाई मुलुंडचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट ज्याच्या सिड्या बाहेर निघाल्या त्यावर त्या चकार शब्द बोलल्या नाही? काय त्या त्याच्यावरही आक्षेप घेतील का? घेतला पाहिजे त्यांनी. त्यांनी सोमय्यावर सुद्धा आक्षेप घेतला पाहिजे की सोमय्या कसं काय प्रचार करू शकतात आता? कारण बाई ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यांचं जर एकूण जर म्हणणं ऐकलं तर त्या न्यायाला धरून मग सोमय्या सुद्धा रदबातलच ठरतात. मग सोमय्यांवर सुद्धा फुली मारावी लागेल सगळ्यांनी मिळून. बाई, सोमय्यावर फुली मारणार आहात का? प्रजल प्रज्वल रेवन्नाला उमेदवारी देऊन त्यांचा प्रचार करणाऱ्या नरेंद्र मोदींना तुम्ही फुली मारणार आहात का? आणि नरेंद्र मोदी हे खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करण्यास लायक नाहीत असं स्टेटमेंट जाहीरपणे तुम्ही देणार आहात का? तर तुमच्या बोलण्याला अर्थ होईल, नाही तर आपलं ठेवायचं झाकून या या न्यायाला काहीच अर्थ नाही.